अखंड ज्योती मराठी, नोव्हेंबर दोन हजार चोवीस. योगासनांचे सर्वांगीण फायदे. पतंजली योगामध्ये यमनियमानंतर आसनांचा क्रम येतो. यमनियम हे मानसिक स्थैर्य आणि सामाजिक संतुलनासाठी आहेत, तर आसनांमुळे व्यक्तीला निरोगी आणि मजबूत ठेवण्यास मदत होते. स्वस्थ आणि निरोगी जीवनाशिवाय योगातील धारणा, ध्यान यांसारख्या प्रयोगांची कल्पनाही करता येत नाही. आसन म्हणजे त्या शारीरिक अवस्था आणि क्रिया आहेत ज्या माणसाला बराच वेळ आरामात बसण्यास मदत करतात. यासोबतच आसनांमध्ये असे व्यायामही आहेत जे व्यक्तीला आंतरिकदृष्ट्या मजबूत बनवतात आणि आंतरिक सूक्ष्म ग्रंथी जागृत करण्यास मदत करून अप्रत्यक्षपणे आध्यात्मिक लाभ पोचवतात. काही आसनं बसून केली जातात, काही झोपून, तर काही उभ्या अवस्थेत केली जातात. आसनांच्या या प्रकारांतर्गत त्यांच्या संख्येबद्दल अनेक मतं आहेत. रोज नवनव्या रूपात उदयोन्मुख होणाऱ्या त्यांच्या स्वरूपांमुळे त्यांची संख्या काही शेकडो ते हजारोंपर्यंत जाऊन पोचली आहे. तथापि या विषयक असलेल्या प्राचीन शास्त्रांमध्ये सर्वमान्य अशा आसनांची संख्या केवळ चौऱ्याऐंशी मानली जाते. त्यांचा शोध मुख्यतः वेगवेगळ्या प्राण्यांच्या विशिष्ट शारीरिक मुद्रेच्या आधारे झालेला आहे. त्या विशिष्ट मुद्रेद्वारे ते प्राणी शरीराला ताणून अथवा ओढून स्वतःच्या शरीराला चैतन्यमयी करत असतात. याच आधारावर विविध आसनांना त्या प्राण्यांची विशिष्ट नावं देऊन संबोधित करण्यात आलं आहे. जसं कुक्कुटासन, गरुडासन, मयुरासन, सिंहासन, उष्ट्रासन, भुजंगासन, शशांकासन इत्यादी. इथं आसन आणि पहिलवानी प्रकारातील व्यायाम यातील फरक जाणून घेणं आवश्यक आहे. आजच्या पिढीचा ट्रेंड आसनांऐवजी वेट ट्रेनिंग आणि बॉडी बिल्डिंगकडे आहे. याकरता ते जिममध्ये जातात, तासन तास घाम गाळतात. त्यामुळे काही दिवसातच शरीरातील स्नायू वर येऊन त्या मजबूत होतात आणि दुसऱ्यांना दाखवण्यायोग्य बनतात. अशा प्रकारच्या शारीरिक तंदुरुस्तीसाठी तरुणांमध्ये विशेष उत्सुकता दिसून येते. पण इथं शरीर सौष्ठवाच्या या पहिलवानी प्रकाराने केवळ शरीरातील काही बाह्य अंगांचाच म्हणजे बाहेरील स्नायूंचाच विकास होतो. आसनांमुळे मात्र अंतर्बाह्य संपूर्ण स्नायूंना व्यायाम होत असतो. याच कारणासाठी दीर्घकालीन आरोग्याच्या दृष्टीनं आसनांना इतर कोणताही पर्याय नाही. शरीराच्या अंतर्गत अवयवांना चांगला मसाज होऊन त्यांचा चांगला व्यायाम आसनांमुळे होतो. यासोबतच शरीरातील सूक्ष्म ग्रंथी आणि चक्रही सक्रिय होतात. यामुळे व्यक्तीला केवळ शारीरिकच नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक लाभही मिळतो. म्हणून योगामध्ये आसनांना विशेष महत्त्व आहे.
पण सर्व आसनं करण्याची गरज नसते. शरीराची गरज, आपलं वय आणि शरीराची ताकद घेऊन आसनांची निवड केली जाऊ शकते. ध्यानासाठी मुख्यतः पद्मासन, सिद्धासन, सुखासन ही आसनं योग्य मानली जातात. शरीराचा विकास आणि सौष्ठवाच्या दृष्टिकोनातून पश्चिमोत्तानासन, धनुरासन, भुजंगासन, नौकासन, सिंहासन, सर्वांगासन, नटराजासन आदी आसनं केली जातात. शीर्षासनासारख्या आसनाची उपयुक्तता असूनही त्याबाबत जास्त सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे. उपलब्ध वेळ आणि गरजेनुसार आठ ते दहा आसनांची निवड केली जाऊ शकते. वेळेची कमतरता असल्यास विविध आसनं एका सुव्यवस्थित गटाच्या रूपातही करता येतात. परमपूज्य गुरुदेवांनी प्रज्ञायोगातील आसन व्यायामाअंतर्गत नऊ आसनांची निवड केली आहे, जी संपूर्ण शरीराच्या व्यायामाची गरज पूर्ण करतात. प्रज्ञायोगाच्या आसनांचा क्रम याप्रमाणे आहे. ताडासन, पादहस्तासन, वज्रासन, उष्ट्रासन, योगमुद्रा, अर्धताडासन, शशांकासन, भुजंगासन, तिर्यक भुजंगासन, शशांकासन, अर्धताडासन, उत्कटासन, पादहस्तासन, ताडासन आणि शेवटी मुठी घट्ट करत शक्ती संचारच्या भावनेनं श्वास सोडत पुन्हा सावधान स्थितीत परत येणं. आसनांच्या सुरुवातीला स्नायू आणि गुडघ्यांचा कडकपणा दूर करण्यासाठी वॉर्मअप व्यायाम केला जाऊ शकतो, ज्यात मान, हाताचा पंजा, गुडघे, कंबर, मनगट, हात, बोटे, कोपर, खांदे इत्यादींना क्रमानं घेऊन सर्वात शेवटी स्नायूंचं शिथिलीकरण करण्यासाठी शवासन आणि योगनिद्रेचा प्रयोग केला जातो. प्रज्ञायोग व्यायाम हा सर्व वयोगटातील लोक करू शकतात. यामध्ये सर्व प्रमुख अवयवांमधील कडकपणा आणि कमजोरी दूर होऊन शरीराला लवचिकता प्राप्त होते. या पद्धतीत आसन, मुद्रा, श्वासोच्छ्वासाचा क्रम आणि शरीराच्या हालचालींसाठी लोम विलोम क्रियांचा सुंदर समन्वय साधण्यात आला आहे, जो व्यक्तीच्या शरीरासाठी आणि मनासाठी खूप फायदेशीर आहे. याच प्रकारे सूर्यनमस्कार देखील करता येतात. यात सूर्याचं ध्यान करत बारा आसनांचा क्रम संपन्न केला जातो आणि श्वासोच्छ्वासाच्या लयीसोबतच सूर्यमंत्र आणि चक्रांचं ध्यान केलं जातं. आता आसन करताना काही गोष्टी लक्षात ठेवणं योग्य असतं. एक, सूर्योदयापूर्वीचा आणि शौच झाल्यानंतरचा वेळ आसनं करण्यासाठी सगळ्यात योग्य आहे. दोन, अंघोळीच्या अर्धा तास आधी किंवा अंघोळीनंतरचा वेळ आसनांसाठी उपयुक्त असतो. तीन, आसन करताना श्वास घेण्याच्या क्रमाला विशेष महत्त्व आहे. श्वास घेण्याची आणि बाहेर सोडण्याची लय याचा एक विशिष्ट प्रभाव शरीरावर पडत असतो.
चार, आसन करताना त्यांना अचानक झटक्यानं करणं किंवा शरीरावर ताण देणं टाळावं आणि त्यांना आपल्या शारीरिक क्षमतेनुसार विशिष्ट लय ठेवून करावं. पाच, आसनं जेवणापूर्वी किंवा भोजन झाल्यानंतर तीन तासांनी करावीत. सहा, आसनं शुद्ध हवेत निसर्गाच्या कुशीत करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही खोलीत करत असाल तर तेथील वातावरण स्वच्छ आणि हवेशीर असायला हवं. सात, कपडे शक्य तितके सैल आणि आरामदायी असावेत. आठ, आसनानंतर लगेच काही खाणं किंवा पिणं टाळा. अर्ध्या तासाच्या विश्रांतीनंतर तुम्ही फळं, दूध घेऊ शकता. नऊ, आसन व्यायामाच्या पूर्ण परिणामासाठी आसनांच्या आधी वॉर्मअप करा आणि शेवटी शिथिलीकरण अवश्य करा. दहा, संयम, स्वाध्याय आणि सेवाभिमुख जीवन यांची जोड आसनांना द्या. यमनियमांचं शक्य तितकं पालन करा. पूज्य आचार्यजींच्या शब्दात सांगायचं तर योगाची जेव्हा चर्चा होते तेव्हा लोक थेट योगासनांकडे वळतात. महर्षी पतंजली यांनी अष्टांग योगामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी यात आसनाला तिसऱ्या स्थानावर ठेवलं आहे. यमनियमांचं आंशिक जरी पालन केलं नाही तरी योगासनांचे योग्य फायदे मिळत नाहीत. यामध्ये सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य, अस्तेय म्हणजे चोरी न करणं आणि अपरिग्रह म्हणजे अनावश्यक संग्रह न करणं याही गोष्टी येतात. आणि नियमांतर्गत शौच म्हणजे स्वच्छता, तपश्चर्या, स्वाध्याय, संतोष आणि ईश्वर प्रणिधान म्हणजे देवाला समर्पित जीवन या गोष्टी येतात. यमनियमांचं उल्लंघन केल्यानं आंतरिक जीवनात अनेक मानसिक ग्रंथी तयार होतात आणि त्यामुळे निरोगी आणि आनंदी जीवनात मोठे अडथळे निर्माण होतात. निरोगी आणि आनंदी जीवनाचं स्वप्न पाहणाऱ्यांनी आहार, विहार, विचार आणि चारित्र्य याबाबत जागरूक असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे व्यक्तीची गरज, क्षमता आणि स्थिती लक्षात घेऊन आसनांना जीवनशैलीचा एक भाग बनवता येतं आणि त्यांना योग साधनेचा एक भाग मानून शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक दृष्टीनं सर्वांगीण लाभ मिळवता.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.